आज से प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आज ही पंद्रह अगस्त को लागू हो रही है।
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेची घोषणा करून तरुणांना भेट दिली आहे. केंद्र सरकारच्या या योजनेकरिता तब्बल एक लाख कोटी रुपयांचं बजेट देण्यात आलंय. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेला या योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे पुढील दोन वर्षात या योजनेचा सुमारे तीन पॉईंट पाच कोटी लोकांना फायदा होईल. त्यापैकी एक पॉईंट ब्याण्णव कोटी लोक हे पहिल्यांदाच नोकरी करणारे असतील. या योजनेअंतर्गत खासगी क्षेत्रात पहिल्यांदा नोकरी करणाऱ्यांना सरकारकडून पंधरा हजार रुपये दोन हप्त्यांच्या स्वरूपात दिले जाणार आहेत. अशा कंपन्या आणि व्यवसायांना अनुदान दिलं जाणार आहे जे जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करतात. पी आय बीनं दिलेल्या माहितीनुसार पहिली नोकरी सुरू करताना ई पी एफ ओमध्ये पहिल्यांदा नोंदणी करणारे या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तसेच कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन हे एक लाख किंवा त्यापेक्षा कमी असावे. तसेच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी ते ई पी एफ ओ किंवा इतर कोणत्याही संस्थेशी संबंधित नसावेत. कर्मचाऱ्यांनी किमान सहा महिन्यांपर्यंत एकाच कंपनीत नोकरी करणं आवश्यक आहे. सहा महिने नोकरी केल्यानंतर पहिला हप्ता म्हणजेच सात हजार पाचशे रुपये वितरित केले जाणार आहेत आणि यानंतर दुसरा हप्ता हा बारा महिन्यांनंतर कर्मचाऱ्याने आर्थिक साक्षरता कार्यक्रम पूर्ण केल्यानंतर देण्यात येणार आहे.